पर्यटक आणि पालिका कर्मचारी यांच्यामध्ये वादही झाला. पूर्वसूचना न देता राणीची बाग बंद ठेवल्यानं पर्यटकांनी आज नाराजी व्यक्त केली आहे.
Veer Mata Jijabai Udyan म्हणजेच राणीची बाग ही दर बुधवारी मेंटेनन्ससाठी बंद असते, पण ही बुधवारी खुली ठेवली, त्यामुळे आज शुक्रवाराच्या दिवशी ही बाग ही बंद करण्यात आली आहे. या संदर्भात राणीच्या बागेकडून काही वृत्तपत्रांमध्ये जाहिरात देखील देण्यात आली, त्याचबरोबर प्रेस नोट काढून देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलं, पण हा मेसेज हा लोकांपर्यंत म्हणजे नागरिकांपर्यंत बरोबररित्या पोहोचला नाही. त्यामुळे राणीच्या बागेबाहेर मोठ्या प्रमाणावरती लोकांची गर्दी आली, जमली. लोक ही खूप लांबून या ठिकाणी आली. त्याचबरोबर आता लोकांची गैरसोय इकडे होत आहे आणि मोठ्या प्रमाणावरती गर्दी आपण बघू शकतो. काय सांगाल तुम्ही, कुठून आलाय?
नाही, मी इकडचा, मी स्थानिक रहिवासी आहे, पण ह्या लोकांनी लोकांसाठी बुधवारी जरी बंद ठेवलं, पण आता Diwali सुट्टी आहे तरी लोकांसाठी रविवार पण ठेवायला पाहिजे. लोक रत्नागिरीवरून आले, पुण्यावरून आले, आज त्यांचे हाल यांना बघवत नाही, त्यांच्यासाठी तरी राणीबाग खुलं ठेवायला पाहिजे ना.
आम्ही भुसावळ Jalgaon डिस्ट्रिक्टहून आलेलो आहे.
Jalgaon वरून आलाय तुम्ही?
Jalgaon वरून आलेलो आहे.
पण आज राणीची बाग बंद आहे, माहित नव्हतं तुम्हाला?
मला माहीत नव्हता. आम्ही शुक्रवारी बंद असतो हे माहीत होता, पण आज बंद होतो हे माहीत नव्हतं. म्हणजे अचानक त्यांनी इथे नोटीस लावलेली आहे.
पण आम्ही आज विचार केला की आज Rani Baug बघावं, कारण की बुधवारी बंद राहतो आम्हाला माहिती आहे. शुक्रवारी बंद करून ठेवलेत आणि इन्फॉर्म पण नाही, न्यूजमध्ये काय दाखवलं नाही. सकाळचं न्यूज आम्ही बघितलं, त्याच्यामध्ये बी तर काय दाखवलं नाही आहे. आता एक चुकीचं आहे असं यांचं. यांनी पहिले पब्लिकला इन्फॉर्म केलं पाहिजे. पब्लिक एवढी भीड जमा झाली आहे आणि त्यांना ऐन टायमाला राणीचा बाग बंद म्हणजे नोटीस टाकली आणि बंद आहे म्हणून.
आपण बघू शकतो अनेक छोटी मुलं सध्या राणीच्या बागेबाहेर आली आहेत. त्यांना कुठेतरी प्राणी बघायचे होते. दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, शाळांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे सर्व छोटी मुलं ही इकडे आली होती. पण आता कुठेतरी राणीची बाग बंद आहे, त्यामुळे आता लोकांमध्ये देखील एक नाराजी इकडे पाहायला मिळते. कॅमेरामन अजित कदमसह ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.
याचसोबत.